नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रतिभा एज्युकेशन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कावेरी नदीविषयी माहिती पाहणार आहे, जी परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. कावेरी नदीचा उगम हा तळकावेरी ब्रह्मगिरी पर्वत कुर्ग कर्नाटक येथे होतो. ही नदी कर्नाटक राज्यातून वाहत जाऊन पुढे तामिळनाडू राज्यात प्रवेश करते आणि या नदीचा जो शेवट आहे तो बंगालच्या उपसागरात कावेरीपट्टणम इथे ती मुख्यतः बंगालच्या उपसागराला मिळते. कावेरी नदीची एकूण जी लांबी आहे ती सातशे साठ किलोमीटर इतकी असून मुख्यतः कर्नाटक आणि तामिळनाडू या दोन राज्यातून ही नदी प्रवास करते. कावेरी नदीच्या काठावरील काही प्रमुख शहरे आपल्याला पाहायची आहेत, ज्यामध्ये श्री शिवसमुद्रम, तिरुचिरापल्ली, भागमंदला, मुथती, मेत्तूर, कुंभकोणम, भवानी, तंजावूर, श्रीरंगपट्टणम आणि नमक्कल ही प्रमुख शहरे कावेरी नदीकाठी आपल्याला पाहायला मिळतात. कावेरी नदीच्या काही प्रमुख उपनद्या आहेत, ज्यामध्ये हेमवती, लोकपावनी, अर्कावती, काबिनी, सुवर्णावती, अमरावती, शिमसा आणि नोयाल या नद्या प्रमुख आहेत. या कावेरीच्या काही प्रमुख उपनद्या आहेत. कावेरी नदीवर काही महत्त्वाचे प्रकल्पसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये प्रमुख प्रकल्प कृष्णराज सागर आहे, जो म्हैसूर कर्नाटकमध्ये असून येथे आपल्याला मुख्य धरण देखील पाहायला मिळते आणि या कृष्णराज सागर प्रकल्पाचा फायदा मुख्यतः तामिळनाडू आणि कर्नाटक राज्याला झालेला आहे. याशिवाय मेत्तूर प्रकल्प हा एक महत्त्वाचा धरण प्रकल्प कावेरी नदीवर आहे, जो मुख्यतः तामिळनाडू राज्यात आहे. याशिवाय कावेरी नदीवर काही प्रमुख धबधबेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये शिवसमुद्रम धबधबा प्रसिद्ध आहे आणि होगेनकल हा देखील धबधबा प्रसिद्ध आहे. कावेरी नदीची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत, ज्यामध्ये या कावेरी नदीला पोन्नी नावानं देखील ओळखल्या जाते. शिवाय हिला दक्षिण गंगा असं देखील म्हटलं गेलेलं आहे. कावेरी नदी ही तामिळनाडू राज्यातील सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी नदी आहे. याशिवाय ही दक्षिण भारतातील गोदावरी आणि कृष्णा नदीनंतर तिसऱ्या क्रमांकाची सर्वात महत्त्वपूर्ण अशी नदी आहे. या कावेरी नदीकाठी मोठ्या प्रमाणात कावेरी नदीच्या खोऱ्यात म मोठ्या प्रमाणात तांदळाचे देखील उत्पादन केले जाते. शिवाय ही नदी दक्षिण भारतातली एक महत्त्वाची नदी आहे, जिला दक्षिण भारताची भाग्यरेषा देखील म्हटलं गेलेलं आहे. एकंदरीत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून परीक्षेच्या दृष्टीने कावेरी नदीवर जे काही प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे त्याबद्दल माहिती आपण बघितली आहे. सदर व्हिडिओ आपणास जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.